हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, आर मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, आर भ्या कुणाला धावतो र. फिरत तलवारीशी नात हे मातीशी, नाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकड तुकड झाले तरी भी कना कनान झुंजतो र. हे मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मेला मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मराठी मातीचा तोच हाय आशार. दुश्मनाला धाक देई शिवरायाच नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायाच नावर. हे शंभू शंकराच नव राजगड गावर.
शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा.
हे इथं पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कर बर. हा, इथं पाय ठेवण्याआधी चार दोस्ता कर बर. कन कन रुद्र बनला शिवरायाचा आधार. वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल, वाऱ्यात आहे वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पाचशाही ठोकर.
शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा, शिवराज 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 राजा.